हॅलो फ्रेंड्स, आम्हाला जायचं आहे बाहेर. तर बघा आमच्या इकडं भरपूर असा पाऊस आलेला आहे. बघू शकता तुम्ही, इथं पाऊस चालू आहे, त्यामुळे आम्हाला बाहेर पण जाता येत नाही. आम्हाला जायचं होतं माझ्या बहिणीकडं, तर बघा पावसामुळं काही जाताच येत नाही. मग तुमच्या इकडं पाऊस चालू आहे का? कुठं कुठं पाऊस आहे नक्की सांगा.
ओम गार्डनला पाऊस आहे.
आरू, तू का आता फरशी पुसणार आहेस? बघा
फरशी पुसता.
कामाची बाई आमची. हाय का एवढी कोणी कामवाली बाई पाहिजे असेल तर सांगा. होय आरू, कामवाली बाई पाहिजे असेल तर सांगा म्हणाली, फरशी पुसणारी बाई. काय आरू, ठेव दे, ठेवून दे.
चला मग फ्रेंड्स, फायनली आम्ही आलेलो आहोत इथं बहिणीच्या घरी. पावसामध्येच आलेलो आहोत.
तिकडं कशाला चाललास?
वाटाणा काही आम्हाला कॅमेरा धरता आला नाही पावसामुळे, त्यामुळे मी डायरेक्ट घरी आल्यावर पहा पहा इथं आम्हाला सांगितलं होतं जेवण्यासाठी.
पडशील बाळा.
तर पहा इथं जेवणाचा आमचा कार्यक्रम चालू आहे आणि इथं कृष्णाची काय तर सायकल खेळणे चालू आहे, बघू शकता. या मग जेवायला तुम्ही पण. पुरणपोळी वगैरे केलेली होती जेवायला, या तुम्ही खायला पुरणाची पोळी.
स्वतः तुम्ही घ्यावं लागते कॅमेरामॅनचं तोंड.
मावशी यायली का?
आता येतो सगळेजण.
कॅमेरामॅन स्वतःच घ्यावं लागतं.
इथं आमचे झालेले आहे जेवण.
सुरू करा चला.
जेवण झाल्यानंतर पाही आहे बहिणीची मुलगी.
बस
तर पहा ती खूप छान अशी रिंग घुमवत आहे.
अरे
कोणालाही जमत नव्हते पण तिनं खूप छान अशी घुमवत होती. त्यामुळे म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ क्लिप करून घ्या. कसा वाटत आहे नक्की सांगा कमेंट्समध्ये.
कसलं भारी फिरवायली बाई ग. कुठं कुठं आहे पावसाची झड? आमच्या इथं तर तीन दिवस झालं पाऊस आहे.
आणि आम- मी जिथं गेलं तिथं आम्हाला रेनकोटच घालायला लागते.
मग तुमच्या इकडं पाऊस चालू आहे का नाही?
काल परवा मी शाळेतच गेलो नाही ह्या पावसाच्या धारामुळे.
<laughs> पावसाच्या धारामुळे होय. का बरं ग?
आमची एक पोयम आहे मम्मी, पावसाच्या धारा.
मला पप्पा
हो का?
म्हणाला
पावसाच्या धारा येती झरा झरा, झाकले नभ सोसाट्याचा वारा, रस्त्याने ओह जाती खळखळ, जाग जागी खाचामध्ये तुडुंबले जळ.
मग आरू, होमवर्क झाला का?
तुम्ही काय नाही करायचं, उद्या कर, उद्या करते, उद्या रविवार ते.
कधी करायचं आहे मग? हम्म, उद्या रविवार आहे.
आणि तुम तुमचं कसं चालू आहे?
मला तर आज सुट्टी होती, मास्तर झाला कालच.
कशामुळे होती सुट्टी आज?
Fourth Saturday.
हो का? फोर्थ सॅटर्डेला आणि सेकंड सॅटर्डेला सुट्टी.
बघू
अरे वा, मज्जा आहे मग दादूस.
पण महिन्यातून दोनच असते.
हो, पण
हॅलो फ्रेंड्स, तुम तुम्ही होमवर्क करताना का सांगा. रविवारी मला आवडतं होमवर्क करायला, पहिल्या पहिल्या दिवशी करतच नाही मी.
का करत नाही?
मला खेळायला आवडते.
काय खेळायला आवडते?
खो खो,
शिवना पाणी, खो खो, कबड्डी,
हो,
रेस.
लईच मग तुम्हाला खेळायला आवडते.
भिंग भिंग भिंगोरी, डिंग डिंग डिंगोरी, भिंग भिंग भिंगोरी, डिंग डिंग डिंगोरी, गर गर फिरली चक्कर येऊन पडली, गर गर फिरली चक्कर येऊन पडली.
डिंगोरी, डिंग डिंग डिंगोरी, चक्कर येऊन पडली, चक्कर येऊन पडली, सायकल धावली, सायकल धावली,
ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धाव, गवत खा नाही नाही ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, घरभर भटकून धपकन धडक.
धाव हपकन.
मम्मी मला म्हणता येईना की किलीचा ससोबा तुरु तुरु धावल, गवत खायला बागेत पळाला, गवत खायला बागेत पळाला. निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली भावली, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली भावली, परच्या राजात भटकायला गेली, परच्या राजात भटकायला गेली. बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून भागून कपाटात झोपली, दमून भागून कपाटात झोपली, दमून भागून कपाटात झोपली.
वा वा, छान छान छान, मस्त पोएम झालेली आहे आरूची, छान छान. दादूसची पण छान होती.
पण अर्धीच होती तुझी.
दादाला आता काय झोप यायली काय? आता झोपत नसते, सात वाजलेत, पुन्हा रात्री झोप येते का?
तर माझी पोयम कशी वाटली? पण मला एवढी बी जास्तच नाही, जाऊ द्या, कशी तर म्हणून टाकली.
असाच आम्ही बसल्या जागी सहज व्हिडिओ घेतलेला आहे. तर आरूची पोयम तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चला मग भेटूया, बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये.
म्हणजे मला येत म पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा मला.